चौकशीमध्ये ते अ, चौकशीमध्ये नमूद के केल्याप्रमाणे चौकशीप्रमाणे तेरा धान खरेदी केंद्राच्या स- सर्व संचालकावर कारवाई हो- होणे योग्य होते. परंतु जिल्हा अधिकारी आणि जिल्हाधिकारी महोदयाचे यांचं अ, अ, आदेशाप्रमाणे फक्त दोन धान खरेदी केंद्रावर एफ I R करण्यात आली आणि अ, उर्वरित अ, धान खरेदी केंद्राला मंजुरी करण्यात आली. आणि जे सालेकसा तह- तहसीलतील चौदाशे सत्तेचाळीस शेतकरी होते ते बोनसपासून अद्याप वंचित आहेत. माझी शासना आपला मान्य जिल्हा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय तसेच राज्याचे अ, मुख्यमंत्री महोदय यांच्याशी विनंती आहे की जे शेतकरी बोनस चोवीस पंचवीसच्या बोनसपासून वंचित आहेत त्यांना बोनस देण्याची कृपा करावी.
कशा पद्धतीने हा बोनस घोटाळा झालेला आहे?
अ, बोनस घोटाळा म्हणजे भूमिहीन शेतकरी भूमिहीन शेतकऱ्याच्या नावावर मूळ शेतकऱ्याची यादी नो- अ, जमीन नोंद करण्यात आली, सरकारी गट मारण्यात आले, गोंदिया एज्युकेशन सोसायटी जमीन मारण्यात आली, वन विभाग जमीन मारण्यात आली. अशाप्रमाणे त्यांची जमीन वाढवून त्यांनी त्यांच्यावर अ, त्यांच्या नावावर पाच एकरपर्यंत चाळीस हजार बोनस मिळाला पाहिजे इतकापर्यंत त्यांनी जमीन नोंद केली आणि त्यांच्या नावावर बोनस उचल करून त्यांनी अर्धे तुलेन अर्धे मलेच्या भूमिकेत हे अ, प्रकरण करण्यात आलं.
काय मागणी आहे सर्व शेतकऱ्यांची?
अ, सर्व शेतकऱ्यांची मागणी इतकीच आहे की ज्या सो- अ, धान खरेदी संस्थाद्वारे हे शेतकऱ्यांना त्रास झालेले आहेत त्या संबंधित सर्व संस्था चालकावर अ, फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे आणि आमचा जे अधिकारचा बोनस होता ते आम्हाला वितरित करण्यात यावे.
काय भूमिका राहणार आहे तुमची याच्यानंतर?
अ, जर कधी आम्हाला पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांचा बोनस तसेच अ, अ, संबंधित अ, वाच उरलेले शिल्लक जे धान खरेदी केंद्र केंद्रावर संचा संचालकावर कारवाई केली नाही त्यांच्यावर फौजदारी गुन्ह्याची कारवाई केली पाहिजे. अन्यथा आम्ही डी एम ओ कार्यालयासमोर एक दिवसीय फटाका फोड आंदोलन करू. तसेच रब्बी हंगाममध्ये जे घोटाळा झालेला आहे त्याचा पण आपण उजागर करणार आहोत.
और एक कोई किसान लोग.